26 जानेवारी 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्हा पोलीस मुख्यालयात राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच गोंदिया जिल्हा पोलीस विभागाच्या वतीनं ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थितांना जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती दिली. यासोबतच नक्षलग्रस्त गोंदिया जिल्ह्यात पोलीस खात्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस शिपायांचा तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नागरिकांचा देखील पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर पोलीस विभागाच्या वतीनं पालकमंत्र्यांना मानवंदना देण्यात आली असून पालकमंत्र्यांनी पोलीस परेडचे निरीक्षण करत उपस्थितांना तर पोलीस विभागाच्या वतीनं पालकमंत्र्यांना मानवंदना देण्यात आली असून पालकमंत्र्यांनी पोलीस परेडचे निरीक्षण करत उपस्थितांना 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
गणतंत्र दिनानिमित्त गोंदियावासियांना काय शुभेच्छा, काय संदेश द्याल?
57व्या वर्धापन दिनाच्या औचित्यानिमित्तानं या जिल्ह्यातल्या सर्व सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, कर्मचारी, महिला, सर्व OBC समाजाला या ठिकाणी या वर्षाचे औचित्य साधून मी सर्वांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला राज्यामध्ये आणि देशामध्ये जे जे सरकारच्या वतीनं योजना राबवल्या ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या सर्वांची आम्हाला सहकार्याची आवश्यकता आहे आणि ती पोहोचवण्यासाठी माझं प्रशासन कटिबद्ध आहे. आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा. धन्यवाद.
पाटील साहेब.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.